हाय, नमस्कार. चला सर्व YouTube family, Sunanda's kitchen चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत. तर आज मी आठ वाजताच व्हिडिओला सुरुवात केलेली आहे, लवकरच उठून गेली बघा. इथं मी आता चहा पण ठेवलेली आहे आणि सर्व काही आवरून झालेलं आहे माझं. देवपूजा वगैरे सर्व काही, सडा रांगोळी सर्व आवरून झालेलं आहे. आता चहा घेतल्यानंतर पुढची रुटीन. <laughs> उन्हाळ्याचं तापमान खूप वाढलेलं आहे, त्यासाठी मग आज तर लवकरच उठून गेली. चला, कसे आहात? बरेच असणार, बरेच राहा. आजच्या दिवस तुमच्या खूप खूप सुखा समृद्धीच्या आणि खूप छान मस्त आनंदाच्या आरोग्याच्या जावो, ईश्वरचरणी प्रार्थना. आजचा व्हिडिओसुद्धा खूपच छान होणार आहे, तर त्यासाठी तुम्ही पूर्ण बघा व्हिडिओ, लाईक करा, कमेंट करा, नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. चला, सर्वात आधी चहा घेते, नंतर मग पुढची रुटीन तुम्हाला दाखवते. चला चला, किचनमध्ये जास्त ऊन होतं, त्यासाठी जास्त उभं राहिलं जात नाही, त्यासाठी मी पूर्ण व्हिडिओ काय तुम्हाला स्वयंपाकाचा शूट केलेला नाही आहे, तर बनवलेलंच मी तुम्हाला दाखवते. बघा, इथं भात लावलेला आहे मी. त्यानंतर आज आहे ना डाळ भात चपात्या असं जेवण बनवणार आहे. तर इथं फॅन जर लावला ना तर गॅस बंद होऊन जातो, त्यासाठी इथं चपातींचं पीठ भिजवून घेतलेलं आहे. त्यासाठी फॅन लावत नाही, मग असं गरममध्ये स्वयंपाक करावा लागतो, त्यासाठी मग आज डायरेक्टलीच मी स्वयंपाक बनवलेलंच तुम्हाला दाखवते. इथं पीठ भिजून झालेलं आहे ना, असा डब्यामध्ये मी चपात्यांना लावायला पीठ घेत असते, डब्यामध्येच राहतं माझं. इथं आहे तर दूध गरम झालं आणि बघा इथं डाळसुद्धा झालेली आहे माझी. आधी डाळ शिजवून घेतली मस्तपैकी, नंतर मग आता तडका देऊन दिलेला आहे डाळला. आता इथं डाळसुद्धा माझी झालेली आहे आणि याच्यासोबत भाजी मी मटकीची भाजी बनवलेली आहे, ते सुद्धा तुम्हाला दाखवते. तर ही बघा, ही मटकीची भाजी होतेच आहे अजून. आणि इथं आहे ना असं उभं नाही तर माणूस इतकं गरम होतं ना आमच्या किचनमध्ये, तर काही सांगूच नका तुम्ही. तर फॅन लावला की परत गॅस कम जास्त कम जास्त होतो हव्यामुळे, त्यासाठी मग पटापट स्वयंपाक करून मी साईडला होऊन गेली. नंतर मग बघा आता जेवण वगैरे झालं, काय सर्व काही आवरून झालं. इथं पीठ भिजलेलं इथं हे बघा, आता कुकरचं झाकण लावते मी इथं. आणि पसारा बघा इथं स्वयंपाक करता करता किती पसारा होऊन जातो. आता आधी पहिले जेवण करेल, नंतर मग हा पसारा आवरेल. अंशू मी दोघंजण मिळून आम्ही आता सर्वजण जेवण करून घेणार, नंतर आम्ही दोघंजण हा पसारा पटकन आवरून घेणार. नंतर मग हे बघा अशा प्रकारे हे भांडे पण पडलेले घासायची. जेवण करूनच आता सर्व काय आवरणार. जेवण वगैरे झालं आमचं, सर्व किचन स्किन केलं. नंतर मग बघा दुपारी राकेशने दोन वाजता आईस्क्रीम आण लस्सी आणली होती, तर ती लस्सी घेतली आम्ही. तापमान काय कमी होत नाही आहे जास्त जास्त, आणि आजचं तर खूपच जास्त आहे. बाहेर तर अजिबात निघायचा जो होत नाही. तर अशा प्रकारे सर्वांनी आम्ही लस्सी पिली. मँगो लस्सी आहे ती. तर बघा तुम्हाला दाखवते उघडून. अशा प्रकारे खूप छान टेस्ट छान होती. पूर्ण साधी सिंपल आहे, काहीच नाही त्याच्यामध्ये, साधी आहे. तर चला आता थोडं जे लस्सी पिऊन आराम केला आम्ही चार वाजेपर्यंत. नंतर मग संध्याकाळचं जेवण, मग आता सकाळी तर वरण भात खाल्लं होतं, मग आता म्हटलं मी हरभऱ्याची डाळ भिजत घातली होती, मग ती दळून घेतली मस्तपैकी. आणि आता बघा सर्व काही त्याच्यामध्ये मिक्स करते मी वस्तू. आणि आता इथं मुटके बनवणार आहे, साधे आणि सिंपल मुटके आणि कानले. मुटक्यासोबत ते कानले खातात ना, खूपच छान लागतात. तर बघा आता इथं डाळ दळून घेतली होती मी, तर धना पावडर टाकलं, जिरा बडीशेपचं पावडर टाकलं, चटणी टाकली, थोडीशी हळद टाकली आणि थोडं मीठ टाकलं. आता सर्व काही आता मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. कोथिंबीर टाकून घ्यायची आधी. इथं बघा मी जास्तीचीच कोथिंबीर टाकलेली आहे. मुटक्यांमध्ये जास्ती कोथिंबीर राहिली ना तर खूप छान लागतात. तर भाजी पण काही सापडत नाही, भाजी भाजी करूनच खरं खूप टेन्शन येतं. त्यासाठी म्हटलं चला, आम्हाला दुपारी आठवण होती, जेवण वगैरे झालं, किचन स्की किचन स्वच्छ केलं आणि त्यानंतर डाळ भिजत घातली मी. आणि नंतर सहा वाजता वाजून गेली, तर आता वाजले तुमच्या घड्याळीमध्ये सात. सहा वाजता डाळ वाटून घेतली मी आणि ठेवून दिली. तर आता सात वाजता मी मिक्स करते आणि मुटके लावते आता. आणि बघा कशा प्रकारे मुटके लावते मी ते सुद्धा तुम्ही बघा, खूप छान लागतात टेस्टी हे मुटके. तुम्ही टमाटा सॉससोबतसुद्धा खाऊ शकता किंवा दहीसोबत कि किंवा मिरच्या तळून घेतल्या ना आपण त्याच्या सु सोबतसुद्धा खाऊ शकता. आता बघा इथं कढईमध्ये पाणी ठेवलेलं आहे मी आणि वरून ताट ठेवलेलं आहे, तेल लावून तुमच्यासमोरच ठेवलं. आता असे मुटके टाकून घ्यायचे. आधी पीठ बघते थोडं पातळ झालं की काय. आणि हे पीठ जर थोडंसं पातळ झालं ना मुटक्यांना तर थोडंसं असं कडकच पीठ लागतं, पण हे असं वाटतंय की मला थोडंसं पातळ झालेलं आहे असं. हे बघा, हे बघा दाखवते तुम्हाला.
तर काय करायचं ना, याला थोडंसं आपल्याकडे बेसनचं पीठ राहतं ना ते टाकून द्यायचं. आधी मी इथं हिंग टाकलेला आहे, हिंग पण थोडा जास्तच टाकायचा म्हणजे स्वाद वाढतो त्याच्याने. आणि असं काहीतरी उगरी वस्तू राहते ना तर हिंग जास्तच वापरायचा. हरभऱ्याची डाळ म-, म्हणा किंवा वरण म्हणा असं राहिलं ना हिंग थोडा जास्तीचा वापरायचा म्हणजे आपल्याला पचनाला त्रास होत नाही. आणि बघा आता थोडं तर पातळच झालेलं आहे. मी आता थोडंसं बेसनचं पीठ टाकते इथं आणि तेव्हा मिक्स करेल परत. मीठ जास्त कमी खाऊन बघितलं मी. बघा थोडंसं बेसनचं पीठ टाकलेलं आहे मी इथं आणि मिक्स करून घेतलेलं आहे. आणि आपण सांजोरी कशी भरतो ना तसं इथं पीठ भिजून घेतलेलं आहे मी. आणि बघा लाट लाटणार ना कांदल्यांसाठी पीठ भिजून ठेवलेलं आहे. आणि आपण चपातीचे जसं पीठ भिजतो ना तसंच भिजायचं राहतं ते, म्हणून तुम्हाला काय दाखवलं नाही. जसं आपण चपातीचं भिजतो तसं भिजावं लागतं त्याला. त्यानंतर थोडं मुरायला ठेवलेलं आहे मी. मुरून थोडंसं असं आलंच होऊन जातं ना, कांदे आपले बारीक येतात मस्तपैकी, एकदम बारीक येतात आणि तसेच कांदे असतात बारीक, खिरीमध्ये पण खातो ना आपण तसे ते कांदे. आणि हे मुटक्यांसोबत खूप छान लागतात ते. तर तुम्हाला बनवून दाखवते मी. तर बघा आता थोडंसं पीठ मी आहे ना ते कांदे थोडेसे भरून पण करायचे आणि थोडेसे साधे पण करायचे. आणि ते पीठ मी तिला दिलं आता. आणि बघा अशा प्रकारे मी मुटके इथं सर्व काही ठेवून दिलेले आहे. अशा कडीकडीने सर्व काही एका बाजूने असं ठेवून द्यायचे, पूर्ण ताट भरून जाईल. मी आता सर्वच मुटके अशा प्रकारे ताटामध्ये ठेवून दिले. आणि मी आता इथे ना परात झाकून देणार आहे. तुमच्याकडे जे भांडं अवेलेबल असेल ना ते तुम्ही झाकू शकता. आणि एकदा नक्की ट्राय करून बघा, खूप छान लागतात हे हरभऱ्याची डाळचे मुटके. थोडी मुगाची डाळ पण टाकलेली मी इथं, कारण छान चव येते. आणि बघा आता हे मी इथं झाकून देते. आणि इथं मी आहे ना बघा हे असं कांदे लाटून घेते. असं फक्त तेल लावून थोडंसं असं वाढून द्यायचं. आणि जे काय आपण मुटके ठेवलेले आहे ना त्यांच्यावर आपल्याला हे ठेवायचं आहे. अशाच प्रकारे मी सर्व काही कांदे लाटून घेतलेले. आणि बघा एक कांदलं तुम्हाला असं भरून दाखवते मी कसं भरायचं त्याला, तसे पण छान लागतात.
थोडंसं तेल लावून घ्यायचे आहे लाटायच्या टायमाला आणि एकदम बारीक पातळ लाटायचं अशा प्रकारे. आणि बघा थोडंसं याच्यामध्ये भरून घ्यायचे असं. आणि असे पण तुम्ही बनवले ना असे पण छान लागतात. आणि तिथं मुटक्यांवरच वाफून घ्यायचं याला पण. हे बघा असं वाढून घ्यायचं आहे अशा प्रकारे. आणि हे पण असंच मुटक्यांवर ठेवून द्यायचं आहे. हे बघा अशा प्रकारे लाटून घेतलं. आता ना हे कानले ना आपल्याला हे मुटके थोडेसे वाफले गेले म्हणजे त्यांना चिपकणार नाही म्हणून थोडेसे वाफून घ्यायचे. आणि बघा याच्यावरच असे हे पण वाफून घ्यायचे आणि खूप छान लागतात. आणि गरम गरम असं मुटके पण आणि कानले पण झाले की गरम गरम मस्त असं फोडून घ्यायचं, तेल टाकून घ्यायचं आणि या कांदल्यासोबत खायचं, इतकं छान लागतं ना. तर तुम्हीसुद्धा बनवणार ना तर परत परत बनवणार. आणि तुमच्या घरामध्ये लहान पोरं असतील त्यांना तर खूपच आवडतील, खूप आवडीने खातील ते. आणि मोठे लहान सर्व काही खूप आवडीनेच खातात, कारण ते तसे खूप छान लागतात. हे बघा असे काही सर्व मी आता परत झाकून देते. तसं तुम्हाला आता रोजच व्हिडिओला थोडा उशीरच होतो, कारण की घरामध्ये पण एवढं सर्व काही आवरायचं असतं, नंतर शूट घ्यायचं असतं, नंतर एडिटिंग करायचं असतं. एडिटिंग करायला खूप वेळ लागतो. परत परत काय चुकलं का परत करा, परत काय चुकलं का परत करा. हे बघा मी परत इथं झाकण झाकून दिलेलं आहे. आता झाले पंधरा मिनटं, बघू आपले कानले पण आणि मुटके पण झाले की नाही. हे बघा छानच झाले मस्त. आता मी काढून पण दाखवते तुम्हाला. हे बघा शिजून गेलेलं आहे, म्हणजे चाकूला लटकलं नाही तर शिजून गेले, आणि जर लटकलं तर कच्चे राहतात. शिजून गेले, मी आता काढते प्लेटमध्ये. आणि हे बघा अशा प्रकारे. आणि हे कानलं पण बघा.
या असं गरम गरम कानलं फोडून तेल टाकायचं, मुटकं फोडून तेल टाकायचं आणि कांदल्यासोबत खायचं, खूप छान लागतं. आता मी तुम्हाला कापून दाखवते. असे लांब काप केले तरी चालेल आणि गोल चकल्या केल्या ना तरीसुद्धा चालेल. आणि तुम्ही कशासोबतही खाऊ शकता, टमाटा सॉससोबत, दहीसोबत किंवा मिरच्यासुद्धा तळून घेतलेल्या आहे मी, मिरच्यांसोबतसुद्धा तुम्ही खाऊ शकता. आता याच्यावर मी तेल टाकून घेणार आहे. आणि हे कानलं दिसतंय ना तुम्हाला, याच्यासोबत खायचं खूप छान आणि खूपच टेस्टी. आणि हे बघा, हे भरले कानलं तुम्हाला दाखवते मी. बघा याच्यामध्ये भरलं होतं ना ते, हे बघा, हे पण खूप छान लागतं. तेल टाकून खायचं आणि सोबत मिरच्या खायच्या किंवा टमाटा सॉस. तर हे बघा अशा प्रकारे. अजून तुम्हाला हे भरलेलं कानलं कापून दाखवते मी. आता इथं मिरच्या ठेवल्या बघा. हे बघा, हे भरले कानले पण असे बनवलेले मी. आणि यांना पण असे त्रिकोणी आकाराने कापायचे. हे बघा, खूप छान दिसतात पण आणि खायला पण खूप छान लागतात हे पण. आणि यांची पण एक प्लेट तुम्हाला तयार करून दाखवते. हे बघा, आणि तेलामध्ये कधी तळले ना अजून छान लागतात. आणि तुम्ही बघू शकता सर्वांनी आम्ही खूप आवडीने खाल्ले. आता इथं टमाटा सॉस ठेवते. तर चला आजचा व्हिडिओ एवढाच. कसा वाटला तुम्हाला मला कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्हीसुद्धा एकदा ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर मला सबस्क्राईब नक्की करा. तुमचं लाईक ब एक लाईक बघूनच माझा इतका उत्साह वाढून जातो ना, नाही हो कोणीतरी माझे व्हिडिओ बघायला कोणाला तरी आवडतं आहे. आणि तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर मला कमेंट करून तसं सांगा. चला आज पुरता एवढाच, भेटतो पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत.